संताचे ज्ञान अखेर हेवा का होतो? प्रेरणादायी कथा. प्रत्येक माणसाच्या मनात कुठेतरी हेवा दडलेला असतो. आपण बाहेरून कितीही शांत दिसलो तरी मनामध्ये त्या भावनांची लाट येत असते. पण प्रश्न असा आहे की हेवा का होतो आणि तो कसा थांबवायचा? आजची कथा अशाच एका माणसाची आहे ज्याने आपल्या मनातील हेवा ओळखला आणि संताच्या मार्गदर्शनाने त्यातून बाहेर पडायचं ठरवलं. कथा. एका सुंदर डोंगरावर एका शांत गुहेत एक महान संत तपश्चर्या करत होते. त्यांचं स्थान इतकं दुर्गम होतं की तिथं पोहोचण्यासाठी लोकांना खूप मेहनत घ्यावी लागे. एकदा एका माणसाने डोंगर चढ त्यांचं दर्शन घेण्याचा निश्चय केला. पण त्या उंच डोंगरावर चढताना तो अक्षरशः घामाघूम झाला, दम लागला आणि त्याचा श्वास जोरात चालू होता. संतांनी डोळे उघडले. त्यांनी त्या थकलेल्या माणसाला पाहिलं आणि प्रेमाने म्हणाले, बाळा, तुला खूप दम आला आहे. हे पाणी घे आणि जरा विसाव. तो माणूस थोडा स्थिर झाला, पाणी प्याला आणि काही वेळाने त्याच्या चेहऱ्यावर शांतता दिसू लागली. त्याने संतांना वंदन केलं आणि थोड्याशा अस्वस्थतेने म्हणाला, बाबा, मी खूप त्रासात आहे, म्हणूनच तुमच्याकडे आलोय. संत हसले आणि म्हणाले, संसारात राहणाऱ्या माणसाचं दुःख नेहमीच तेच असतं, पैसा, कुटुंब किंवा प्रतिष्ठा. तुझही तेच काही असेल ना? तो माणूस घाईघाईने म्हणाला, नाही महाराज, माझ्या आयुष्यात पैसा आहे, कुटुंब आहे, समाजात प्रतिष्ठाही आहे. पण त्याचा स्वर अचानक खाली गेला. माझं मन स्वस्थ नाही. मला खूप हेवा वाटतो बाबा. जर कुणी माझ्यापेक्षा चांगलं काही करत असेल तर माझ्या मनात जळजळ होते. मी स्वतःलाच दोष देतो, पण हेवा काही केल्या जातच नाही आणि हे मला खूप अस्वस्थ करतं. संतांनी गहिया स्वरात विचारलं, असं का वाटतं तुला? तुला असं कधी जाणवलं आहे का की हा हेवा तुझ्या आतच निर्माण होतोय? तो माणूस खिन्नपणे म्हणाला, बाबा, मला हेच कळत नाही का? मी प्रयत्न करतो, स्वतःला समजावतो, पण माझं मन ऐकतच नाही. लोक किती आनंदी आहेत, आणि मी एवढं सगळं असूनही मी का इतका अस्वस्थ आहे? संत थोडा वेळ शांत राहिले. मग त्यांनी विचारलं, तुला सांग, तुला कधी तुझ्या मुलाचा हेवा वाटतो का? तो माणूस चमकला आणि म्हणाला, माझ्या मुलाचा? छे बाबा, तो लहान मुलगा आहे, त्याचा हेवा मला का वाटेल? संत स्मितहास्य करत म्हणाले, तेच. तुला त्याचा हेवा वाटत नाही कारण तू त्याला स्वतःचा भाग मानतोस. पण लक्षात ठेव, जसजसा तो मोठा होईल, त्याचं स्वतःचं मत बनेल, तुझ्या मतांशी ते जुळणार नाही. आणि तेव्हा कदाचित तुला त्याचा हेवाही वाटेल. हे ऐकून तो माणूस स्तब्ध झाला. तो जरा विचारात पडला आणि म्हणाला, मग बाबा, मी काय करू? माणूस आपली नैसर्गिक वृत्ती बदलू शकतो का? संतांनी गंभीर आवाजात उत्तर दिलं, बाळा, माणूस नैसर्गिक वृत्तीविरुद्ध लढू शकत नाही, पण तो तिला समजून घेऊ शकतो. ज्याला स्वतःच्या मनाचं स्वरूप समजतं, तो त्याला बदलण्याची गरजच वाटत नाही. तो माणूस कुतूहलाने म्हणाला, मग मला हेवा समजायचा कसा? संत शांतपणे म्हणाले, हे समजून घे की आपण सगळे एका स्रोतापासून आलो आहोत. कुणी मोठं नाही, कुणी छोटं नाही. आपण वेगळे नाही आहोत. हेवा ही फक्त एक भावना आहे जी तू वाढवतोयस. जेव्हा तुझ्या मनात हेवा येईल, तेव्हा तो जसा आहे तसा पाहा, साक्षी भावाने. जसं बाहेरच काहीतरी पाहतोस तसंच. जेव्हा तू त्याला फक्त पाहशील, तो हळूहळू नाहीसा होईल. तो माणूस विचार करत राहिला. त्याला एकदम काहीतरी उमजलं. तो हसला, डोळ्यात कृतज्ञता आली आणि म्हणाला, बाबा, तुमचं ज्ञान अमूल्य आहे. मी लोकांना नेहमी स्वतःपासून वेगळं मानलं, म्हणूनच हेवा वाटला. पण आता मी त्यांना स्वतःसारखं मानायला शिकलो, तर हेवा माझ्यापासून दूर होईल. त्याने संतांना वंदन केलं आणि आनंदाने परत आपल्या घरी गेला. शिक्षण. या कथेमध्ये आपल्याला कळतं की हेवा हा एक भ्रम आहे. तो फक्त आपल्या मनाचा खेळ आहे. जर आपण इतरांना आपल्यासारखं समजलं, त्यांना मदतीचा हात दिला, तर हा हेवा हळूहळू नष्ट होईल. नमो बुद्धाय.